जय सद्गुरू रामकृष्ण हरी. आज आपल्या सर्वांचा आनंदाचा आणि तेवढाच दुःखाचा दिवस म्हणजे गणपती बाप्पांचा विसर्जन सोहळा आज आपला साजरा करत आहोत. आज गणपती बाप्पाच्या विसर्जनाकरता गावातील सर्व भक्तांच्या घरी आलेले गणपती बाप्पा आणि गौरी आमच्या सोनारपाडा तलावावरती विसर्जनाकरता घेऊन येत असतो. पण बघा ना, आपण विसर्जन करत असताना त्या गणपतीच्या बरोबर जेवढी काही फुलं असतील, हारं असतील आणि निर्माल्य असेल, आतापर्यंत ते सुद्धा विसर्जन करायचो. परंतु या 2-3 वर्षापासून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या श्री सेवकांनी एक चांगला उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे की या तलावाची किंवा पाण्याची दुरावस्था होऊ नये आणि दूषितपणा त्या पाण्याला येऊ नये म्हणून त्या पाण्यामध्ये आपण आतापर्यंत जे हार, फुलं, निर्माल्य टाकत होतो ते वर्गीकरण करण्याचं काम आपण एक साईडला पाहत आहोत आणि त्याच्याकरता श्री सेवकांबरोबर आपले पोलीस दल सुद्धा त्यांना एक सहकार्य करत आहेत. खूप उत्तम आणि एक आपल्याला घेण्यासारखा उपक्रम पाहायला मिळतोय की एक सुजाण नागरिक हे काम करताना पाहायला मिळतंय की श्री सेवकांबरोबर आम्ही सुद्धा ती सेवा करतोय आणि त्याच्याबरोबर या आपल्याला संरक्षण देणाऱ्या दल म्हणजे पोलीस दल सुद्धा तो काम करतोय. आणि एक बघून कुठेतरी आनंद वाटतोय की कुठेतरी आपण दूषितपणा त्या पाण्याला देत असतो, पण त्याच्यापासून तो दूषितपणा वाचावा म्हणून हे कार्य उत्तम कार्य आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री सेवक करत आहे. दरवर्षी असंच कार्य त्या सेवकांनी करावं अशी माझी परमात्म्याकडे श्री करणे प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, जय सद्गुरू.